या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मुंबईतल्या आझाद मैदानावर ठरवल्याप्रमाणे आलो आणि उपोषण सुरू केलं, अशी घोषणा मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केली. सरकार सहकार्य करत नव्हतं म्हणून मराठे मुंबईत आले. आंदोलनाला आधी परवानगी नव्हती, त्यानंतर सरकारनं आंदोलनासाठी परवानगी दिली, सरकारनं सहकार्य केलं, आता आपणही सहकार्य करू असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. कुणीही जाळपोळ दगडफेक करायची नाही, मराठा बांधवांनी गोंधळ घालायचा नाही असं आवाहन आंदोलनकर्त्यांना मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. तसंच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झाली. काही आंदोलकांनी नवी मुंबईतील वाशी इथं जावं, पुढील दोन तासात मुंबई रिकामी करा, काही जण वाशीत मुक्काम करा असंही आवाहन करण्यात आलंय. मुंबईत आंदोलकांची अडचण होऊ नये, पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे काही आंदोलकांनी मुंबई सोडून मुंबईच्या वेशीवर असलेल्या वाशीत आंदोलन सुरू करावं असं आवाहन जरांगे पाटील यांनी केलंय.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.